Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे खूप छान असाल. तर आजच्या व्लॉगची सुरुवात सकाळपासून झाली आहे आणि स्किन केअर करत होते, कारण की इकडे खूप जास्त गरमी आहे, तर मग सनस्क्रीन तर लावावंच लागतं. सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर दोन गोष्टी लावून घेते मी आणि त्यानंतर बाकी काही नाही, सिम्पल मेकअप करते. रोज काही असा जास्त मेकअप नसतो. आणि मी तर तुम्हाला सांगते, खरं सांगते, ह्याच्या आधी मी हे पण नव्हते करत, काहीच करत नव्हते. तर ना माझी ॲक्ने प्रोन स्किन होती, तर खूप जास्त ॲक्ने यायचा चेहऱ्यावरती. थोडीशी उष्णता झाली ना तर यायचा. आता तर पावसाळा आहे त्यामुळं जरा ना फेस वरती एवढे ॲक्ने आलेला नाही आहे. पण सूरजने मला सजेस्ट केलं की तू सनस्क्रीन, मॉइश्चरायझर, सेटाफिलचं मॉइश्चरायझर वापरायला चालू कर आणि ह्या सगळ्या गोष्टी तर करून तरी बघ ट्राय म्हटले. मग मी ते ट्राय केलं आणि खरंच फरक जाणवतो. म्हणजे आपण जर एखादी गोष्ट केली ना मनावर घेऊन तर होतात, तर रिझल्ट दिसतो. पण मी करायचे नाही आधी आणि आता करायला लागले तर थोडासा फेस क्लीन मस्त छान झालेला आहे. तर मी सनस्क्रीन, मॉइश्चरायझर लावून घेतलं. त्यानंतर काजळ तर मी लहान म्हणजे कॉलेजला असल्यापासून तर मी काजळ कधीच चुकवत नाही. म्हणजे मला ना असं वाटतं अपूर्णच आहे काहीतरी काजळ नसलं लावलं तर. टिकली कशी लावतो आपण डेली, तसं मी काजळ लावत असते रोजच. तर हा कालचा व्लॉग आहे म्हणजे गुरुवारचा. तर गुरुवारी मार्केटसुद्धा असतं आमच्या इथं, सब्जी मार्केट, तुम्हाला मी सांगितलं ह्या आधी पण. तर मला आज दुपारी तिकडे सुद्धा जायचं आहे, तर त्यामुळे ना तिकडे तर मी काही शूट करू शकणार नाही.
पण खूप जास्त गरमी आहे, खूप ऊन पडलं आहे आणि आज मला देवपूजा करायची आहे. मस्त छान देव वगैरे घासून देवपूजा करायची आहे, कारण की आज गुरुवार आहे आणि आज हेअर वॉश करणार नव्हते, पण मी अंड खाल्लं होतं रात्री, तर हेअर वॉश तर करायला पाहिजे. आणि आज आहे व्लॉग 30 days 30 व्लॉग्सच्या चॅलेंजमधला हा दुसरा व्लॉग आहे. तर बघूया आता कुठंपर्यंत मी कन्सिस्टंट राहू शकते. तसं तर मी ठरवले मला 30 दिवस तरी कन्सिस्टंटली पोस्ट करायचंच आहे, त्यात काही मध्ये बॅरियर नाहीच यायला पाहिजे. तर बाकीची सगळी कामं आहेत अजून, काही आवरलेलं नाही आहे. देवपूजा सगळ्यात आधी करणार, त्यानंतर बाकी काय करायचं ते बघूया.
तर तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये तर पाहिलं असेल की मी kitchen घासून घेतलं होतं, शेगडी वगैरे घासून पुसून घेतली होती, पण धुतलेली नव्हती. आणि मी तुम्हाला सांगितलं पण होतं की नाश्ता वगैरे झाल्यानंतर मी kitchen म्हणजे शेगडी वगैरे सगळं धुवून घेत असते. तर हाच वेळ असतो तो माझा kitchen धुण्याचा, नाश्ता वगैरे झाल्यानंतर, कारण दुपारच्या जेवणामध्ये ना इतकं घाण होत नाही, जास्त काही जेवण नसतंच. आता लाडू आणि मी आम्ही दोघीच आहोत, त्याच्यामुळे इतकं काही खराब होत नाही शेगडी वगैरे, तेव्हा पण मी पुसूनच घेते. पण सकाळी ह्या टायमाला म्हणजे नाश्ता वगैरे बनवून झाल्यावर ना मी एकदा धुवून घेते, कारण नाश्त्याचा ना खूप गोंधळ होतो आमच्या घरी. कारण आमच्या घरी जेव्हा सूरज असतात आणि ती मला सवयच पडली ह्या टायमाला धुवायचं, कारण की सूरज असतात ना त्यावेळेला चहा ते बाकी सगळं 2-2 3-3 वेळा होतं. आणि मग असं होतं की सकाळच्या वेळेमध्ये गडबड असते जास्त, स्कूल आणि त्यांचं ऑफिस ह्या सगळ्या गोष्टी, मग त्या गडबडीमध्ये ना आपण इतकं लक्ष देऊन केअरफुली करत नाही किचनमध्ये काम, म्हणजे असं गडबडीमध्ये मग सगळं ते राडाच होऊन जातो त्या किचनवर. त्यामुळे मी हा टाईम चूज केला kitchen धुण्याचा. त्यानंतर मग दुपारी मस्त वाटतं तिथे छान जेवण बनवायला स्वच्छ जागेवर असं वाटतं, त्यामुळे मी असं करते. तर बघा आज ना मला गुरुवार आहे तर मार्केटला पण जायचं आहे आणि मी माझ्या फ्रेंडसोबत जाते. सो मी तुम्हाला ते दाखवू शकणार नाही, पण ज्यावेळेला मी एकटी वगैरे असेन, त्या येणार नाही ना माझी फ्रेंड माझ्यासोबत, त्यावेळेला मी ना तुम्हाला इथलं मार्केटसुद्धा दाखवते जयपूरमधलं कसं असतं ते. तर खूप स्वस्त मिळते, पण फक्त गुरुवारी स्वस्त मिळते इथे भाजी, इतर वेळेला खूप महाग असते. आणि गुरुवारच्या मार्केटमध्ये ज्या ज्या वस्तू दुप्पट तिप्पट भावाने बाहेर इतर वेळेस विकल्या जातात त्याच गुरुवारच्या मार्केटमध्ये खूप स्वस्त असतात. तर एवढं काय आम्हाला सामान लागत नाही आता सध्या, आम्ही दोघे आहोत त्यामुळे भाज्या वगैरे काही इतक्या संपत नाहीत. तर फ्रूट्स वगैरे आणले तिला टिफिनसाठी आणि कोथिंबीर, हिरवी मिरची, लिंबू, अद्रक ह्या सगळ्या गोष्टी लागत होत्या, तर त्या घेण्यासाठी मी गेले. आणि मेनली मला नारळ चेंज करायचा होता देव्हाऱ्यावरचा, deep pujan करायचं होतं संध्याकाळी, त्यामुळं. तर आता मी डायरेक्ट तुम्हाला भेटणार आहे जाताना मार्केटला. तर मी आवरून निघाले होते मार्केटला, लाडो वगैरे आली, जेवण केलं आम्ही आणि मग निवांत थोडासा आराम केला अर्धा पाऊण तास. आणि आता मग मी तयार होऊन मार्केटला चालले होते. तुम्ही बघू शकता आता ऊनसुद्धा आहे. मार्केट मी नक्की दाखवेन तुम्हाला कधीतरी, पण आत्ता नाही दाखवू शकणार, कारण लाडोला पण घेऊन जायचं आहे मला. माझी मैत्रीण आणि तिचा छोटा मुलगा, आम्ही गेलो होतो मार्केटला. सो तिकडून आल्यानंतर बघा मी तुम्हाला संध्याकाळी डायरेक्ट माझी पूजा दाखवते.
तर इथे माझी देवपूजा झाली होती आणि कमेंट करून मला नक्की सांगा माझी देवपूजा तुम्हाला आवडली आहे का, deep pujan. तर ना ॲक्च्युली ह्यावेळेस मी जास्त काही विशेष केलं नव्हतं, दोनच कणकेचे दिवे केले होते आणि त्याने आपल्या घरातल्या मुलांना ओवाळायचं असतं, तर तसं मी केलं होतं. आणि दरवेळेला मी जास्त कणकेचे दिवे वगैरे करते, पण आता ना ॲक्च्युली टाईम मॅनेज होत नाही मला जास्त करून, ते यूट्यूब एडिटिंग हे ते शूट वगैरे सगळं करायचं. तर जिथे आपल्याला 5 मिनटाचं काम असतं तिथे आपल्याला 15 मिनटं लागतात, असं होऊन जातं. तर त्यामुळे ना जितकं शॉर्टकट करता येईल तितकं मी केलं होतं. हा जो व्लॉग आहे तो गुरुवारचा आहे, पण तो पोस्ट मी शुक्रवारी करणार, तर त्यामुळे ह्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगते की आज शुक्रवार आहे, shravan शुक्रवार, तर मी तो पण करत असते. जिवती देवीचं पूजन असतं तर ते, आणि जर तुम्ही करत नसाल तर यूट्यूबवरती एखादा व्हिडिओ बघा की कसं असतं त्याचं पूजन वगैरे कसं करतात, आणि जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही पण करू शकता ती पूजा. खूप सिंपल आहे, एक फक्त प्रिंटआउट काढून आणायचं जिवती देवीचं आपल्याकडे नसेल तर, ते नागोबाचं आपल्याला चित्र मिळतं माहिती आहे ना, तर ते वालं प्रिंटआउट आणायची आणि त्याचीच पूजा आपल्याला करायची आहे. तर कशी करायची काय त्याची सगळी पद्धत ह्याच्यावरती दाखवलेली असेल यूट्यूबच्या एखाद्या व्हिडिओवर, ती बघा आणि तुम्ही करा. मग मी हे आजच्या व्लॉगमध्ये सांगते तुम्हाला, म्हणजे तुम्ही जर हा व्लॉग पाहिला तर संध्याकाळी करायची असते पूजा, सो तुम्ही ती पूजा करू शकाल. तर त्यामुळे हा होता माझा आजचा व्लॉग. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. माझी पूजा आवडली असेल तर ते पण सांगा, आणि व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप thank you. भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.